सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. आपलं आजचं पुस्तक मार्क्स आणि विवेकानंद. काय योगायोग असतात. मार्क्स आणि विवेकानंद हे पुस्तक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माझ्या हातात आलं आणि तेवीस जुलै हा भारतीय मजदूर संघाचा वर्धापन दिन असतो. राष्ट्रीय विचारांवरती आधारित भारतीय कामगार संघटना म्हणजे भारतीय मजदूर संघ. भारतीय मजदूर संघाला अभिप्रेत आहे किंवा असेल की नाही हे मला माहिती नाही, पण त्यांच्या विचाराचा पाया हिंदुत्वाशी, पर्यायानं राष्ट्रीयत्वाशी निगडीत आहे. या अशा हिंदुत्वाचा अलीकडच्या काळातला निर्विवादपणे सर्वात जास्त प्रभावी प्रतिनिधी म्हणजे स्वामी विवेकानंद आणि अलीकडच्या काळातला जागतिक कामगार चळवळींचा मातब्बर प्रणेता म्हणजे कार्ल मार्क्स. त्यामुळे भारतीय मजदूर संघाच्या वर्धापन दिनाच्या दिवशी मार्क्स आणि विवेकानंद हे पुस्तक हातात यावं हा मोठा विलक्षण योग आहे. या आनंददायी योगायोगामुळे असेल किंवा हे पुस्तक माझे ज्येष्ठ मित्र आणि ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री सुधीरजी जोगळेकर यांनी पाठवलं असल्यामुळे असेल, पण हे पुस्तक लगेचच वाचायला सुरुवात केली आणि हे दोनशे अठ्ठावीस पानी पुस्तक एका दिवसात वाचून पूर्णही केलं. हे पुस्तक वाचायला सुरुवात केल्यावर हे पुस्तक आता नव्यानं प्रकाशित करण्यामागची प्रकाशकांची भूमिका लक्षात आली आणि ती भूमिका म्हणजे दोन हजार सव्वीस हे वर्ष या मूळ पुस्तकाच्या म्हणजे मूळ इंग्रजी पुस्तकाच्या लेखकाचं जन्मशताब्दीचं वर्ष आहे. दोन हजार पंचवीस हे आपल्या देशातल्या कम्युनिस्ट पक्षाच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे आणि दोन हजार पंचवीस हे आपल्या देशातल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचंही जन्मशताब्दी वर्ष आहे. आणि या विलक्षण योगायोगावर हे पुस्तक मार्क्स आणि विवेकानंद. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर नसलेला एक शब्दसमूह या पुस्तकाच्या आतल्या पानावर आहे आणि तो म्हणजे एक तौलनिक अभ्यास. त्यामुळे असेल कदाचित, पण हे पुस्तक वाचण्यासाठी पहिल्यांदा हातात घेताना मी जरा साशंक साशंक होतो, कारण एकीकडे मार्क्स आणि दुसरीकडे विवेकानंद यांची तुलना करणं आकर्षक वाटत होतं, पण त्याचवेळी ते अस्थायी आणि बादरायणही वाटत होतं. असं वाटण्याचं पहिलं आणि प्रमुख कारण म्हणजे कार्ल मार्क्स आणि स्वामी विवेकानंद यांचा जीवनकाळ वेगळा, या दोघांचं कार्यक्षेत्र वेगळं आहे आणि या दोघांची कार्यपद्धतीही वेगळी आहे आणि म्हणूनच कदाचित अशी तुलना मला आकर्षक वाटली असेल. कार्ल मार्क्सचं आयुष्य म्हणजे अठराशे आठ ते अठराशे त्र्याऐंशी, तर अठराशे त्रेसष्ट ते एकोणीसशे दोन हा स्वामी विवेकानंद यांचा आयुष्यपट. त्याशिवाय तसं पाहिलं तर कार्ल मार्क्स यांनी केलेली वैचारिक मांडणी ही एका अर्थानं अर्थराजकीय किंवा आर्थिक राजकीय, मराठीत सांगायचं तर इको पॉलिटिकल अशी आहे. तर स्वामी विवेकानंद यांनी केलेली वैचारिक मांडणी ही धर्मतत्वांवर आधारित व्यावहारिक विचारांची आहे.
कार्ल मार्क्सला धर्म ही संकल्पनाच मान्य नाही आणि स्वामी विवेकानंद यांना धर्म ही पायाभूत गोष्ट वाटते. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे कार्ल मार्क्स आणि स्वामी विवेकानंद या दोघांनाही त्यांच्या त्यांच्या विचाराची मांडणी केल्यापासून पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. आता मार्क्सवादी कट्टर मार्क्सवादी राहिले नाहीत, मुळात मार्क्सवादी किती राहिले हा प्रश्न आहे, आणि हिंदुत्ववादी ही कट्टर हिंदुत्ववादी राहिलेले नाहीत. अन्यथा आत्ता महाराष्ट्रात जे सुरू आहे ते सुरू नसतं. या बाबतीत आता राजकीय सर्वतत्व समरसता पराकोटीची एकजीव झाली आहे. सध्याची ही स्थिती म्हणजे तत्वमान्यता आहे की तत्वच्युती आहे हा प्रश्नही पडू नये अशी विपरीत स्थिती असताना मार्क्स आणि विवेकानंद असं पुस्तक म्हणजे एक गंमतच आहे असा विचार हे पुस्तक पहिल्यांदा हातात घेताना माझ्या मनात नक्कीच होता. तरी हे पुस्तक वाचण्याचा मोह आवरत नव्हता, कारण याचं मुखपृष्ठावरचं चित्र आणि मलपृष्ठावरचा मजकूर म्हणजे ब्लर्ब हे पाहून पुस्तक वाचल्या वाचून मला राहावे ना. मुखपृष्ठावर लाल अक्षरात मार्क्स हा शब्द आहे आणि भगव्या अक्षरात विवेकानंद शब्द आहे. मला फार आवडला आहे. या दोघांच्या प्रतिमा या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर घेताना कार्ल मार्क्स यांच्या मागचा भूभाग हा तुलनेनं लहान आणि स्वामी विवेकानंद यांच्या चित्रामागचा भूभाग तुलनेनं मोठा आणि वाढताय हे फार सांकेतिक वाटायला लागलं. त्यातच कार्ल मार्क्स यांच्या चित्रामागे विळा कोयता आणि स्वामी विवेकानंद यांच्या चित्रामागचा ओम हे तर मला फार भावलं. या दोन्हीत मी अडकून पडणार असं वाटत असतानाच लक्षात आलं की कार्ल मार्क्स आणि स्वामी विवेकानंद या दोघांचेही अंगरखे मुखपृष्ठावर काळे दाखवले आहेत आणि त्या चित्रात या दोघांचीही शिरोभूषण मात्र धवल रंगात आहेत. मनात आलं की पुस्तककर्त्या मंडळींना असं तर सांगायचं नाही ना की कार्ल मार्क्स आणि स्वामी विवेकानंद या दोघांच्याही अनुयायांनी या दोघांच्याही पश्चात त्यांच्या विचारांना अनुसरून असं स्वतःचं वर्तन ठेवलेलं नसलं तरी या ना त्या अर्थानं या दोघांचेही विचार आज सुद्धा नजरेआड करून चालणार नाही. या पुस्तकाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या मराठी अनुवादाची भाषा शैली आजच्या मराठीपेक्षा पुष्कळ वेगळी आहे. उदाहरणार्थ या पुस्तकात फरक आहे असं सांगण्यासाठी वैधर्म्य असा शब्दप्रयोग उपयोगात आणला आहे. असे शब्द मला अपरिचित आहेत. त्यातून माझ्यासारख्याला आणि कदाचित माझ्या पिढीतल्या वाचकाला या पुस्तकाचा विषय समजून घेण्याची प्रक्रिया जरा अवघड होईल याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. या पुस्तकाच्या भाषाशैलीचं असंच एक दुसरं उदाहरण म्हणजे या पुस्तकात एकापेक्षा जास्त वेळेला अवयव आणि अवयवी संबंध हा शब्द समूह आलाय. मी निश्चित मला एक अक्षर सुद्धा या शब्दातलं कळलं नाही. विचारणार आहे एकदा जोगळेकर साहेबांना याचा अर्थ काय.
या पुस्तकातला असाच तिसरं उदाहरण म्हणजे एक तौलनिक अध्ययन हा शब्द समूह. आता सरळ सरळ तुलनात्मक अभ्यास किंवा तुलनात्मक विचार असं म्हणलं असतं तर काही बिघडलं असतं का? पण त्यातून असं लक्षात आलं की कार्ल मार्क्स आणि स्वामी विवेकानंद ही दोन भारदस्त व्यक्तिमत्वाची अनेक भारदस्त व्यक्तींनी केलेली जबाबदारीनं जाणीवपूर्वक मांडणी म्हणजे कार्ल मार्क्स आणि विवेकानंद हे पुस्तक. असं म्हणत असताना लक्षात ठेवावंच लागतं की या मूळ इंग्रजी पुस्तकाचे लेखक पी परमेश्वरन यांचं कार्यक्षेत्र केरळ आहे. त्या राज्यात आजही कम्युनिझमचा दर्जा अतितीव्र आहे, प्रसंगी अगदी जीवावर बेतेल असा आहे. अशा राज्यात सुमारे साडेतीन दशकं म्हणजे पस्तीस वर्षांपूर्वी हिंदुत्ववादी विचार रुजवण्याचं अगदी तळापासून काम करणारा कार्यकर्ता म्हणजे पी परमेश्वरन, आणि त्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. त्यामुळे आजूबाजूला कम्युनिस्ट आणि मनात हिंदुत्व याचा थेट अनुभव हे पुस्तक लिहित आहे आणि पूर्ण विचारांती लिहित आहे, हे या पुस्तकाचं महात्म्य आहे. हे पुस्तक आपल्याला असंही सांगतंय की वाचकाला आपल्या देशातली कट्टर कम्युनिस्ट मंडळी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात हिंदू रूढी पाळतात हे कम्युनिस्ट विचारसरणीत बसत नाही, हेही त्यांच्या गावी दिसतं. विवेचनाच्या ओघात हे पुस्तक वाचकांच्या लक्षात आणून देतं की कम्युनिस्ट चळवळ आपल्या देशात सुरू व्हायच्या वीस वर्ष आधीच स्वामी विवेकानंद यांनी आपल्या देशात समाजवादाचा पुरस्कार केला होता. त्यामुळे भारतातील समाजवादी विचारांचे अग्रदूत असं स्वामी विवेकानंद यांचं अनेकदा वर्णन केलं जातं. रशिया आणि चीन यांनी स्वामी विवेकानंद यांची एकशे विसावी जयंती अधिकृतपणानं साजरी केली होती, कारण त्याच दिवशी कार्ल मार्क्स यांची पुण्यतिथी होती. या पुस्तकात येणारा हा संदर्भ माझ्यासारख्या अनेक वाचकांना नवीन असू शकतो. कार्ल मार्क्स आणि स्वामी विवेकानंद या दोघांच्यात असणारं महत्वाचं साम्य म्हणजे हे दोघंही प्रचलित परिस्थितीबाबत असंतुष्ट होते आणि त्यांना परिवर्तनाची तीव्र निकड वाटत होती. हा या पुस्तकात अधोरेखित केला गेलेला मुद्दा नजरेआड करून चालणार नाही. मूलभूत समस्यांबाबत कार्ल मार्क्स आणि स्वामी विवेकानंद या दोघांच्याही प्रतिक्रिया जवळजवळ सारख्याच स्वरूपाच्या आहेत, पण त्याच्या पण त्या दोघांच्या अगदी दोन टोकांच्या अशा सांस्कृतिक पार्श्वभूमी, पराकोटीची वैचारिक मतभिन्नता, अतिशय भिन्न घडणीची अशी व्यक्तिमत्व यामुळे इतर अनेक बाबतीत त्यांची भूमिका एकमेकांपासून अतिशय भिन्न आहे. हा मुद्दा आणि या त्याच्या त्याची या पुस्तकातली चर्चा हा या संपूर्ण पुस्तकातला सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे. मार्क्स आणि विवेकानंद हे पुस्तक वाचत असताना मला वाटतं की कार्ल मार्क्स यांनी केलेली मांडणी ही प्रामुख्यानं उद्योगप्रधान अर्थव्यवस्थेला नजरेसमोर ठेवून केलेली आहे.
तशा अर्थव्यवस्थेत भांडवल माणसापेक्षा भांडवल आणि यंत्र याला जास्त प्राधान्य आहे. उद्योग प्रधान व्यवस्थेत माणूस माणूस नसतो, तो कामगार तरी असतो किंवा लेबर तरी असतो. त्यामुळे कार्ल मार्क्स आज कालबाह्य ठरतो. या उलट स्वामी विवेकानंद व्यक्तीकडं व्यक्ती म्हणून पाहतात. त्याचं शरीर बलदंड करतानाच त्या व्यक्तीच्या मनाचाही आणि मानाचाही स्वामी विवेकानंद विचार करतात. सध्याचा सेवा क्षेत्र प्रधान म्हणजे सर्व्हिस सेक्टर डॉमिनेटेड इकॉनॉमीला हे जास्त लागू पडतं. त्यामुळे आजच्या जमान्यात सुद्धा स्वामी विवेकानंद यांचं जागृत उत्तिष्ठित हे जास्त महत्वाचं ठरतं. म्हणून आजचं पुस्तक मार्क्स आणि विवेकानंद. आजच्या काळात मार्क्स आणि विवेकानंद हे पुस्तक अजून एका अर्थानं महत्वाचं आहे. कार्ल मार्क्स आणि स्वामी विवेकानंद यांनी एका संक्रमणाच्या काळात त्यांचं कार्य केलंय. कृषीप्रधान अर्थव्यवस्थेकडून उद्योगप्रधान अर्थव्यवस्थेकडच्या सरकत्या जमान्याचे ते प्रतिनिधी आहेत. त्या संक्रमणाचे हे प्रतिनिधी आहेत. एका अर्थानं छोट्या कौटुंबिक समूहातून मोठ्या अनोळखी समूहाकडे फरफटत नेलं जाण्याचं संक्रमण सर्वंकष होत जाण्याचा काळ हा या दोघांच्या म्हणजे मार्क्स आणि विवेकानंद या दोघांच्या कार्याचा पाया आहे. हा अनुभव आजच्या काळात विशेषतः करोनानंतरच्या काळात एकापेक्षा जास्त अर्थानं उपयोगी पडत जाणार आहे. आता कामगार संघटनांच्या वर्चस्वाचा काळ संपलाय. खरं म्हणजे त्यांचं अस्तित्व टिकेल की नाही असा हा काळ आहे. पण त्यातून स्व, स्वर, स्वत्व आणि सत्व यांना जपणं ही वैयक्तिक जबाबदारी बनली आहे. आता निवडणूक संपली आहे, यापुढे नियुक्ती आहेत. अशा वेळी स्वामी विवेकानंद महत्वाचे ठरतात आणि म्हणून आजचं पुस्तक मार्क्स आणि विवेकानंद. हे पुस्तक वाचून खाली ठेवत असताना मला राहून राहून चार्ली चॅपलिनचा ग्रेट डिक्टेटर हा सिनेमा आठवता. हा सिनेमा कार्ल मार्क्स आणि स्वामी विवेकानंद या तिघांनीही मेन अँड मशीन्स यांचा विचार मांडलाय. पण तिघांच्या मांडणीचा काळ वेगळा, तिघांच्या मांडणीचे संदर्भ वेगळे, तिघांच्या मांडणीचे उद्देश वेगळे, तिघांच्या मांडणीची माध्यमं वेगळी, या तिघांचे मेन आणि मशीन्स बद्दलचे विचार वेगळे, कारण या तिघांनाही अभिप्रेत असलेल्या या तिघां दोघां दोन्ही संकल्पना वेगळ्या. आणि गंमत म्हणजे तरी हे तिघही एकाच संकल्पनेविषयी बोलतायत आणि ती संकल्पना म्हणजे स्वातंत्र्य. त्यात पुन्हा या तिघांची स्वातंत्र्य या विषयावरची संकल्पना ही वेगळी आहे. जाता जाता थोडं सुचवावं असं वाटतं. या पुस्तकाचा मूळ मुख्य आणि महत्वाचा मजकूर या दोनशे अठ्ठावीस पुस्तकाच्या पानी पुस्तकाच्या पंचावन्नाव्या पानावर सुरू होतो. सर्वसामान्य वाचकाला त्याला हव्या त्या विषयासाठी इतकी पानं ताटकळत ठेवणं जर टाळता आलं तर बरं होईल. या पहिल्या चोपन्न पानात असणारा मजकूर निर्विवादपणे अभ्यासपूर्ण आहे.
मूळ पुस्तकाचा मजकूर आजच्या संदर्भाच्या परिप्रेक्ष्यात बसवण्यासाठी तो मजकूर अत्यावश्यकही असेल, पण तो पुस्तकाच्या सुरुवातीलाच न घेता मूळ पुस्तकाचा उपसंहार किंवा परिशिष्ट म्हणून घेणं जास्त संयुक्तिक होईल आणि ते पुस्तकाच्या शेवटी यावं असं अगदी मनापासून वाटतं. एकंदरीत काय, एका वेधक संकल्पनेचं अभ्यासू शब्दांकन म्हणजे मार्क्स आणि विवेकानंद हे पुस्तक. विशेषतः आज हे पुस्तक वाचत असताना केरळ राजकारणात दीर्घकाळ कार्यरत असणाऱ्या माजी कम्युनिस्ट मुख्यमंत्र्याचं अलीकडंच निधन झालं. केरळमधून अनेकदा लोकसभा खासदार झालेले शशी थरूर आता काँग्रेसी उरलेले नाहीत अशी चर्चा होत असताना या पुस्तकाचा विषय एका वेगळ्याच संदर्भात महत्त्वाचा ठरतो हे निश्चित. पुस्तकाचं नाव मार्क्स आणि विवेकानंद. मूळ इंग्रजी पुस्तकाचे लेखक पी परमेश्वरन. मराठी अनुवाद चंप तथा बापूसाहेब भिशीकर. या नवीन आवृत्तीचं संपादकीय टिपण आनंद हर्डीकर. पहिल्या आवृत्तीसाठीची म्हणजे मूळ इंग्रजी पुस्तकाच्या आवृत्तीसाठीची प्रस्तावना न्यायमूर्ती व्ही आर कृष्णा अय्यर. आत्ता प्रकाशित झालेल्या या नवीन मराठी अनुवादाची प्रस्तावना प्राध्यापक डॉक्टर अशोक मोडक. मूळ इंग्रजी ग्रंथ प्रकाशन एकोणीसशे सत्याऐंशी, मराठी अनुवाद प्रथमावृत्ती सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव, मराठी अनुवाद सुधारित आवृत्ती चार जुलै दोन हजार पंचवीस. प्रकाशक विवेकानंद केंद्र, मराठी प्रकाशन विभाग. असं हे पुस्तक मार्क्स आणि विवेकानंद. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.